मुलाधार चक्र, आपला पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असणारं मुलाधार चक्र. या मुलाधार चक्राचा रंग आहे लाल आणि त्याची देवता आहे गणपती बाप्पा, आपला आवडता गणपती बाप्पा. कुठल्याही कार्याची सुरुवात करायची असेल तर आपण पहिल्यांदा गणपतीला नमस्कार करतो आणि सगळ्या अडीअडचणी दूर करण्याची विनंती त्याला करतो. तसंच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की मुलाधार चक्र हे आपल्या सगळ्या स्मृतींचं केंद्र आहे. ह्या स्मृती म्हणजे कुठल्या? आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या स्मृती म्हणजे भावनिक स्मृती, ज्या अनेक सूक्ष्म रूपाने अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भावना इथे साठलेल्या आहेत, जतन झालेल्या आहेत आणि त्याचा प्रभाव पूर्ण वरच्या साही चक्रांच्या ऊर्जेवरती पडत असतो. तसंच आपल्या मनावरती, आपल्या बुद्धीवरती आणि आपल्या शरीरावरती पण पडतो, शरीरातल्या शक्तीवरतीही पडतो. त्यामुळे मुळामध्ये मुलाधार चक्राची ऊर्जा जर आपण संतुलित केली, शुद्ध केली आणि मुलाधार चक्र जर आपलं संतुलित आणि शुद्ध असेल तर ऑटोमॅटिकच वरची सगळी चक्र ही हळूहळू शुद्ध व्हायला सुरुवात होते. हे आहे मुलाधार चक्राचं महत्त्व. चला तर मग आपण आपल्या मुलाधार चक्राचं संतुलन करूया, शुद्धीकरण करूया. हे जे मेडिटेशन तुम्ही ह्याच्यापुढे ऐकणार आहात ते फक्त तुम्ही ऐकायचंय, श्रवण करायचंय. एखादं फिल्मी गाणं ऐकावं, एखादं भावगीत ऐकावं, एखादं वाद्यसंगीत ऐकावं, तितक्या सहजतेने ते फक्त ऐकायचं. पूर्णपणे 21 वेळा आपण इहारा अहिरा या बीजमंत्राने तयार झालेला मंत्र म्हणणार आहोत आणि आपलं मुलाधार चक्र मेडिटेशन ऐकून शुद्ध आणि संतुलित करणार. हे मेडिटेशन शक्यतो एका जागी बसून ऐकायचे, डोळे मिटून ऐकायचे, जेणेकरून या मेडिटेशनमधनं निघणारी ऊर्जा 100% तुम्ही रिसीव्ह करू शकाल. अगदी तुम्हाला बसणं शक्य नसेल तर झोपून जरी हे ऐकलं तरी हरकत नाही. अतिशय शांतपणे रिलॅक्स होऊन हे मेडिटेशन ऐकायचं. चला तर मग श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. मुळामध्ये आपल्याला सुख समृद्धी येण्याकरता म्हणून आपण हे मूलाधार चक्राचं शुद्धीकरण आणि संतुलन करणार. मग जर आपल्याला समृद्धी यायला हवी असेल तर आपल्या आयुष्यातनं, आपल्या मनामधून, आपल्या स्मृतींमध्ये जी कमतरतेची भावना आहे, कमीपणाची भावना आहे, जो अभाव आहे, उणीव जाणवते, ती आपल्याला हील केली पाहिजे. म्हणजेच त्याचं जे प्रमाण जास्त आहे ते आपल्याला कमी केलं पाहिजे. इहारा हा बीजमंत्र वापरून आपण नको असलेली भावनिक ऊर्जा काढून टाकणार आहोत आणि अहिरा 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 म्हणत सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करणार आहोत. चला तर मग डोळे मिटून लक्ष केंद्रित करा. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या मोकळ्या जागेमध्ये जिथे आहे आपलं मूलाधार चक्र. हे मूलाधार चक्र माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून माझ्या भविष्याचा विचार करून मनामध्ये जाणवणारी असुरक्षिततेची भावना, भूतकाळातल्या सगळ्या आठवणींमुळे सतत मनामध्ये जाणवणारी असुरक्षितता, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, बेचैनी, अधीरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःच्या आयुष्याबद्दल जाणवणारी सुरक्षिततेची भावना, त्याकरता लागणारी शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मूलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून सतत मनामध्ये भेडसावणारी भीती, भूतकाळातल्या सगळ्या वाईट आठवणींमुळे काही चांगलं होईल का नाही आपल्या बाबतीत याबाबत वाटणारी भीती, भविष्यात काही वाईट घडणार नाही ना या विचाराने वाटणारी भीती, त्यामुळे मनामध्ये सतत होणारी धडधड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा विश्वास, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, शांतता, स्थिरता, सहजता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मूलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मागच्यासारखं परत माझ्या बाबतीत वाईट होणार नाही ना ह्याची सतत वाटणारी चिंता, कोणी आपल्याला फसवणार नाही ना ह्याची वाटणारी चिंता, कोणी आपल्याशी वाईट वागणार नाही ना ह्याची वाटणारी चिंता, आपल्या आर्थिक स्थितीबाबत वाटणारी चिंता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून माझ्या आर्थिक प्रश्नाबाबत जाणवणारी चिंता, नातेसंबंधातील तणावामुळे जाणवणारी चिंता, सतत जाणवणारी उणीव, जाणवणारी कमतरता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्र माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत मनामध्ये जाणवणारी काळजी, आपल्याला काही होणार नाही ना ह्याची वाटणारी भीती, आपलं नुकसान होणार नाही ना ह्याची वाटणारी भीती, कोणी फसवणार नाही ना ह्याची वाटणारी भीती, त्यामुळे सतत जाणवणारी असुरक्षितता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, सुरक्षितता, हिंमत, धाडस, शांतता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून सातत्याने स्वतःच्या आयुष्यात जाणवणारी कमतरता, आर्थिक बाबतीत जाणवणारी कमतरता, नात्यांबाबत जाणवणारी कमतरता, शरीरातील व्याधींमुळे जाणवणारी कमतरता, असहाय्यता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्याकडे सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल जाणवणारी कमतरता, त्यामुळे स्वतःचाच येणारा राग, आपण खरंच कोणाला आवडतो की नाही याबद्दल मनामध्ये असणारी शंका, त्यामुळे लोकांमध्ये वावरताना जाणवणारी असुरक्षितता, काळजी, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्र, माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत भेडसावणारी चिंता, भूतकाळातल्या अनेक आठवणी सतत मनामध्ये येत असण्यामुळे जाणवणारी बेचैनी, कितीही विसरायचं म्हटलं तरी विसरता न येणाऱ्या भूतकाळातल्या आठवणी आठवून जाणवणारं दुःख, कुठली ना कुठली तरी जाणवणारी उणीव, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्र, माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत जाणवणारी अस्वस्थता, कितीही विसरायचं म्हटलं तरी विसरू शकत नसल्यामुळे मागच्या आठवणींमुळे जाणवणारी निराशा, आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक बाबतीत जाणवणारी कमतरतेची भावना, त्यामुळे होणारं दुःख या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनाला सतत लागलेली टोचणी, स्वतःच्या बाबतीत मनामध्ये असणारा न्यूनगंड, त्यामुळे जाणवणारी असुरक्षितता, लोकांमध्ये वावरण्याची वाटणारी भीती, लोकांमध्ये बोलायची वाटणारी भीती, आपलं मत व्यक्त करण्याची वाटणारी भीती, त्यामुळे जाणवणारी निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, आत्मविश्वास, सहजता, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्र, माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून कुणीतरी आपल्या बाबतीत अन्याय केल्यामुळे मनामध्ये सतत जाणवणारी निराशा, होणारं दुःख, जाणवणारी उदासीनता, खिन्नता, चिंता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत सहजता, सरळता, ठामपणा, निर्णय क्षमता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून सातत्याने आयुष्यातल्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये जाणवणारी उणीव, त्यामुळे सतत स्वतःच्या आयुष्याबद्दल जाणवणारी कमतरतेची भावना, स्वतःबद्दल जाणवणारी कमीपणाची भावना, अपूर्णता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत सहजता, आत्मविश्वास, शांतता, स्थिरता, हिम्मत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःबद्दल वाटणारी कमीपणाची भावना, त्यामुळे जाणवणारी असुरक्षितता, आपल्याला काहीच जमत नाही असं सतत स्वतःला दोष देण्याची वृत्ती, त्यामुळे स्वतःबद्दल वाटणारा अविश्वास, जाणवणारी निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, स्वस्थता, ठामपणा, सहजता, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्रा माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत मनामध्ये जाणवणारी चंचलपणाची भावना, संकुचितपणा, अपयशाच्या भीतीमुळे जाणवणारा आळस, कुठलीही कृती करण्याची वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, सहजता, स्वतःच्या आयुष्याबद्दल जाणवणारी सुरक्षिततेची भावना, त्याच्यामुळे जाणवणारी हिंमत, धैर्य या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारी बेचैनीची भावना, त्यामुळे जाणवणारी अस्थिरता, चंचलपणा, अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत सुरक्षितता, उत्साह, स्थिरता, आत्मविश्वास, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे मुलाधार चक्रा, माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये स्वतःबद्दल असणारी कमतरतेची भावना, आयुष्यातल्या कुठल्या ना कुठल्या पैलूबद्दल जाणवणारी कमीपणाची भावना, अपूर्णता, अधीरता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून सातत्याने जाणवणारी असुरक्षिततेची भावना, त्यामुळे जाणवणारी भीती, येणारं दडपण, होणारी घुसमट या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मी सुरक्षित आहे हा विश्वास, सहजपणे मी सगळ्या गोष्टी करू शकते, करू शकतो हा विश्वास, त्याकरता लागणारी शांतता, स्थिरता, सहजता, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मुलाधार चक्र माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मागच्या अपयशाच्या आठवणीमुळे काहीतरी नवीन करण्याचा आलेला कंटाळा, जाणवणारा अनुत्साह, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, आपल्या बाबतीत काहीतरी वाईट होईल का याची सतत वाटणारी भीती, त्यामुळे मनामध्ये असणारी चंचलता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत सुरक्षितता, उत्साह, स्थिरता, सहजता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. माझ्या आयुष्यात सुख समृद्धी येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून आपल्या आयुष्यातल्या अनेक प्रश्नांमुळे मनाला सतत भेडसावणारी चिंता, त्यामुळे मनावर सतत येणारं दडपण, जाणवणारी निराशा, उदासीनता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, धैर्य, धाडस या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्र माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत मनामध्ये असणारी चंचलपणाची भावना, निर्णय घेण्याची वाटणारी भीती, भविष्याबद्दल वाटणारी चिंता, काहीतरी हरवेल ह्याची भीती, काहीतरी गमावू ह्याची भीती, काहीतरी कमी नाही ना पडणार ह्याची सतत लागलेली चिंता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत सुरक्षितता, उत्साह, आनंद, शांतता, समर्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मुलाधार चक्र, माझ्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून काहीही नवीन करायचं म्हटलं की मनामध्ये सगळ्यात प्रथम येणारी शंका, त्यामुळे जाणवणारी चिंता, मनामध्ये असणारं प्रचंड दडपण, त्यामुळे होणारी घुसमट, जाणवणारी अस्वस्थता, अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास, क्षमाशीलता, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. अशा रीतीने 21 वेळा इहारा अहिरा या बीजमंत्राने निर्माण झालेल्या स्वयंसूचना म्हणून आपण आपल्या मूलाधार चक्राची ऊर्जा संतुलित केली, शुद्ध केली. संपूर्ण गणपतीचे दिवस हे मेडिटेशन नक्की ऐका, रेग्युलर ऐका. दिवसातनं दोनदा तीनदा ऐकलं तरी चालेल. आणि गणपतीच्या दिवसानंतर सुद्धा जेव्हा केव्हा तुम्हाला भीती वाटेल, असुरक्षित वाटेल, तेव्हा हे मेडिटेशन नक्की ऐका. रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. शांत शांत शांत.